नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सी I S एफने अलीकडेच पहिले महिला कमांडो युनिट कोठे सुरू केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी सी I S एफने पहिले महिला कमांडो युनिट सुरू केलेलं आहे. C I S F Central Industrial Security Force, मराठीमध्ये म्हणता येईल केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, ज्याची स्थापना दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. तर वर्तमानमधील महासंचालक आहेत राजविंदर सिंग भट्टी असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, Educate Girls N G O. बरोबर, तर या एज्युकेट गर्ल्स एन जी ओला या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. लक्षात घ्या, याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस भारतीय संस्था एज्युकेट गर्ल्सला देण्यात आलेला आहे. एज्युकेट गर्ल्स ही काय आहे? तर ही संस्था ग्रामीण भागातील मुलींच्या शिक्षणासाठी काम करते. या पुरस्कारामुळे एज्युकेट गर्ल्स ही रॅमन मॅगसेसे पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय संस्था ठरलेली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाणार. हा पुरस्कार आशियातील सर्वात प्रतिष्ठित सन्मानांपैकी एक आहे आणि तो व्यक्ती व संस्थांच्या निस्वार्थ सेवेचा गौरव करतो, ज्यांना आशियाचा नोबेल पुरस्कार या नावाने देखील ओळखलं जातं. ही भारतीय ना नफा संस्था ग्रामीण आणि दुर्गम भागांमधील मुलींच्या शिक्षणातील अडथळे दूर करण्यासाठी काम करते आणि त्यांना शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी मदत करते. तर अशा प्रकारे हे काय आहे, एक इंडियन ऑर्गनायझेशन आहे educate girls N G O, त्याला या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारतातील पहिले गिधाड संवर्धन पोर्टल कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे? India's first vulture conservation portal launched in Assam. तर पर्याय क्रमांक सी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिलं गिधाड संवर्धन पोर्टल या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल. तर लगेच बाकीच्या वेगवेगळ्या प्रथम घटनांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन कोणाद्वारे विकसित करण्यात आली? तर लोकेश मशीन्स लिमिटेडद्वारे.
आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे पहिलं राज्य तर पंजाब. सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारं पहिलं भारतीय राज्य गुजरात. भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या मार्गावर तर सिंध सोनीपत. सौर ऊर्जेवर चालणारे भारतातील पहिले विधानसभा दिल्ली. भारतातील पहिले महिला आधारित फूड हब मुंबईमध्ये. रेल्वेच्या पटरी दरम्यान पोर्टेबल सोलार पॅनल बसवणारे पहिले शहर वाराणसी. भारतातील पहिला शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवेची चाचणी वाराणसीमध्ये. पहिल्या स्वदेशी बनावटीच्या चिपचं नाव विक्रम, तर भारतातील पहिले गिधाड संवर्धन पोर्टल आसाममध्ये. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने डच ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीस ही जी काही चॅम्पियनशिप आहे त्याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑस्कर पियास्ट्री असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ऑस्कर पियास्ट्री असं त्यांचं नाव आहे. डच ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीसचं विजेतेपद त्यांनी जिंकलेलं आहे. मग लगेच काय करूया, दोन हजार पंचवीसमध्ये ज्या वेगवेगळ्या ग्रँड प्रिक्स झालेल्या आहेत त्यांचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीसचं विजेतेपद लँडो नॉरिसने जिंकलं. F one Chinese Grand Prix Oscar पियास्ट्रीने, जपानी ग्रँड प्रिक्स मॅक्स वर्स्टापेनने, बहरीन ग्रँड प्रिक्स ऑस्कर पियास्ट्रीने, Emilia Romagna Grand Prix Max वर्स्टापेनने, Monaco grand prix Lando नॉरिसने, Spanish grand prix Oscar पियास्ट्रीने, Canadian grand prix George रसेलने, British grand prix Lando नॉरिसने, तर डच ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीसचं विजेतेपद ऑस्कर पियास्ट्री या खेळाडूने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, तिरुपती शहर विकास प्राधिकरण ऑपरेशन स्वर्ण कोणत्या नदीसाठी सुरू केलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, स्वर्णमुखी नदी असं या नदीचं नाव आहे. या ठिकाणी टुडा तिरुपती शहर विकास प्राधिकरण यांनी या ठिकाणी ऑपरेशन स्वर्ण नावाचं ऑपरेशन या नदीसाठी सुरू केलेलं आहे. नदीचं नाव आहे स्वर्णमुखी नदी. लक्षात घ्या, operation Swarna S W A R N A याचा फुल फॉर्म विचारला जाणार. लिहून घ्या, Swarnamukhi water body action for river and nala awareness अशा प्रकारचा फुल फॉर्म आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट अतिक्रमणे काढून टाकणे, नदीचा प्रवाह पुनरुज्जीवित करणे आणि तिच्या पर्यावरणाचे रक्षण करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. ही आंध्र प्रदेशमधील एक नदी आहे जी पूर्वेकडे वाहणारी नदी आहे आणि त्या नदीची एकूण लांबी एकशे तीस किलोमीटर आहे, वन थर्टी किलोमीटर एवढी त्याची लेंथ आहे. याच्यावरती फिरून देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न, एस एस बी म्हणजेच सशस्त्र सीमा बल याचे नवीन डिरेक्टर जनरल म्हणजेच महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अशा प्रकारचे प्रश्न हमखास विचारले जातात. तर पर्याय क्रमांक डी संजय सिंघल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? संजय सिंघल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी एस एस बीच्या नवीन महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया.
बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अजय सिंग, टाटा सन्स संचालक नोएल एन टाटा, चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंग, फसाईचे नवीन सीईओ रजित पुन्हानी, I am एफच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल, खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरल टी सी ए कल्याणी, तर एस एस बीच्या या ठिकाणी महासंचालकपदी संजय सिंगल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. एक पुस्तक आहे, पुस्तकाचं लि-, नाव लिहून घ्या, Mother Mary comes to me नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे किंवा या पुस्तकाचे या ठिकाणी लेखक कोण आहेत, ऑथर कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी अरुंधती रॉय असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अरुंधती रॉय असं त्यांचं नाव आहे. Mother Mary comes to me नावाचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं लेखन त्यांनी केलेलं आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात, तर लगेच नवनवीन प्रकाशित झालेले जे काही पुस्तक आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती देखील चर्चा करूया. Policing and Crime Trends in India Dinesh Kumar Gupta, The Co-Science Network Sugat Srinivas Raju, M S Swaminathan The Man Who Fed India Priyamvada Jaikumar, The Weight Loss Revolution Weight Loss Drugs and How to Use Them हे पुस्तक लिहिले आहे डॉक्टर अमरीश मिथल आणि शिवम वीज यांनी. Gunned Down Murder of an Olympic Champion Sandeep Mishra यांनी पुस्तकाचं लेखन केलं आहे. व्हाय the constitution matters न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांनी लिहिलेलं आहे. जस्टिस डिनाइड जस्टिस लॉस्ट हे पुस्तक लिहिले आहे कांचन चक्रवर्ती यांनी. In a Praise of Coalition Politics हे पुस्तक लिहिले आहे मनोज के झा यांनी आणि Mother Mary Come to Me हे पुस्तक लिहिले आहे अरुंधती रॉय यांनी. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य मंत्रिमंडळाने सात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सात वैद्यकीय महाविद्यालय उघडण्याच्या योजनेला मान्यता दिलेली आहे? खूप चांगली गोष्ट आहे. सो प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय उभारले जा-, जायला पाहिजेत. तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मंत्रिमंडळाने एक वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्याच्यामध्ये किशनगंज, कटिहार या ठिकाणी रोहतास, शिवहर, लखीसराय, अरवाल आणि शेखपुरा या वेगवेगळ्या या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सात वैद्यकीय महाविद्यालय उघडण्यासाठी योजनेला मान्यता दिली आहे. बिहार ज्या राज्याची स्थापना बावीस मार्च एकोणीसशे बाराला झाली, वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, तर राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, फुमथम वेचायाई माफ करा फुमथम वेचायचाई यांची खालीलपैकी कोणत्या देशाच्या काळजीवाहू पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए थायलंड देशाचे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून फू म थ म वेचाय चाई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. थायलंड आशियातील एक देश आहे ज्याची राजधानी बँकॉक आहे, चलन आहे थाई बाहत आणि वर्तमानमधील किंग राजा आहेत महा वजिरा लोंगकोर्न असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्य पर्यटनाला त्यांच्या आकर्षक सोशल मीडिया मोहिमेसाठी पी ए टी ए पॅटा सुवर्ण पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्य पर्यटनाला या ठिकाणी त्यांच्या आकर्षक सोशल मीडिया मोहिमेसाठी पी ए टी ए सुवर्ण पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळालेला आहे. जाता जाता केरळबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, मुख्यमंत्री पिनराई विजयन, राज्यपाल राजेंद्र आर्लेकर, राजधानी तिरुवनंतपुरम. सहा महत्वाचे राष्ट्रीय उद्यान इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्वाचे धरण इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, कोणत्या कंपनीने Gemini two point five flash image नावाचे A I image editing tool launch केलेलं आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुगल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुगल कंपनीने Gemini two point five flash image नावाचे A I image editing tool या ठिकाणी नुकतंच लॉन्च केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, पिकल बॉल विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित केलं जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए, माफ करा, पर्याय क्रमांक B U S A, America, United States of America या देशाच्या अंतर्गत पिकल बॉल विश्वचषक दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेला आहे. प्रश्न का महत्वाचा आहे, का विचारला जाऊ शकणार, तर लिहून घ्या. फॉर the first time, पहिल्यांदाच भारत पिकल बॉल विश्वचषकामध्ये अधिकृत ऑफिशियली राष्ट्रीय पिकल बॉल पथक पाठवणार आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. शेवटचा प्रश्न, बालवाटिका टीव्ही चॅनल आणि दीक्षा टू पॉईंट ओ उपक्रम कोणत्या संस्थेने सुरू केलेला आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A N C E R T, ज्याचा full form National Council of Educational Research and Training, मराठीमध्ये म्हणता येईल राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, ज्याचं या ठिकाणी बालवाटिका टीव्ही चॅनल आणि दीक्षा टू पॉईंट ओ उपक्रम या ठिकाणी सुरू केला आहे, ज्याच्या मागचा उद्देश आहे मूलभूत शिक्षणाला चालना देणे. या उद्देशाने या ठिकाणी हे दोन उपक्रम सुरू करण्यात आलेले आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो का प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रवीण कुमार, सतीश कुमार, अजय कुमार की विजया कुमार किंवा विजया किशोर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.